हॅलो नमस्कार. तर चला इथे आमचं आता पूजा वगैरे झालेली आहे, पितृशांतीची पूजा वगैरे झालेली आहे आणि त्याच्यानंतर बावीस कुंडामध्ये तिथे आंघोळ करायची असती. पितृशांतीची पूजा झाल्याच्यानंतर धनुषकोटीला जाऊन आम्ही ते विसर्जन क केलं, पिंडदान वगैरे केलं आणि तिथून आल्यावर बावीस कुंडामध्ये आंघोळ झाली आमची आणि आमच्या रूमवर आलो आणि मस्त असा साडीचा आमचा लुक तुम्ही बघू शकता. साऊथ इंडियन लुक केला आहे. साऊथमध्ये चाललो म्हटलं चला आता आपण साऊथ इंडियन लुकच करायला पाहिजे. आम्ही घरातून साड्या वगैरे नेल्या होत्या आणि दर्शनासाठी निघालो होतो आमचं सगळं काही झाल्याच्यानंतर. आणि मग तिथे गजरा तर झालाच पाहिजे साऊथ इंडियन साडीवरती. तर गजरेवाली मंदिराच्या समोरच उभी होती, तर तिथे गजरे वगैरे घेतले आम्ही लोकांनी, छान असे लावले. तर लुक तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो आणि मंदिरामध्ये पण छान असं आमचं दर्शन झालं. गर्दी नव्हती काय नाही, नाहीतर भ भरपूर गर्दी असते, खूप गर्दी असते. तिथं आतमध्ये गेल्याच्यानंतर व्हिडिओ वगैरे बनवायला देत नाहीत ते लोकं. तर थोडं थोडंसं मी चोरून व्हिडिओ बनवला आणि दर्शनाच्या लाईनीमध्ये देवाचा वगैरे व्हिडिओ बनवता आला नाही मला, ते लोकं ओरडायला लागले पण व्हिडिओ वगैरे काही बनवलेला नाही आहे. तर चला तुम्ही पण माझ्या आमच्याबरोबर दर्शन घ्या. आणि तिकडचे मंदिरं खूप मोठे मोठे असतात, खूप सुंदर असतात, कलरफुल असतात. तर तुमच्याने पॉसिबल जा होत असेल तर तुम्ही जाऊ शकता आणि दर्शन घेऊ शकता. तर चला पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. व्हिडिओ आहे, किती छान यायला लागला.
मला लय वर लागलाय निळा. तुम्हाला बरोबर लागलाय.
हां का,
हा.
बरोबर आहे.
हा.
आम्हाला पण ते अजून थोडा जास्त पाहिजे का? किती छान यायला लागला.
मला लय वर लागलाय निळा. तुम्हाला बरोबर लागलाय.
हां का,
हा.
बरोबर आहे. हे अजून थोडा जास्त पाहिजे का? हॅलो, आता दर्शन झालं आमचं छान आणि मस्त एन्जॉय करत आहोत. आणि आता आलो आहोत आम्ही नाश्ता करायला. तर नाश्त्यामध्ये काय काय घेणार ते तुम्हाला दाखवणार आहे मी नक्की. हे बघा आम्ही काय काय मागवले. मसाला डोसा हिने घेतलाय, साधा डोसा हिने घेतलाय, मसाला डोसा मी घेतली इडली खायला आणि हिने पण मसाला डोसा घेतलाय. <laughs> मसाला डोसा. तर चला या एन्जॉय करूया. साऊथ इंडियनमध्ये इडली डोसा हे खूप टेस्टी लागतं, एक नंबर. तर चला बाय बाय. हम्म. मोबाईल जास्त हलू नको. हे घेतला केरला पराठा. बस खावा. चला दर्शन वगैरे झालं आमचं आणि रात्रीची वेळ झाली आहे. खूप छान असा समुद्र दिसत आहे रात्रीच्या वेळेस पण. आणि आमची आम्ही रूमवर आलोत आणि सगळेजण खूप थकलेले आहेत. ड्रेस चेंज झालेले आहेत आमचे आणि मस्तपैकी जेवण पण झालेलं आहे आमचं. दर्शन तर खूपच छान झालं. थोडासा व्हिडिओ इकडे तिकडे झालेला आहे, मध्येच समुद्राचा आला आणि त्याच्यानंतर परत समुद्राचा आलेला आहे. तर आम्ही आराम केला, रात्री आमचा मुक्काम झाला आणि सकाळी दुसऱ्या दिवशी चला आम्ही इथे रूम घेतली होती ते छान.
जातात का नाही?
आता आम्ही जाणार आहोत, राहिलो होतो, रात्रीचा व्हिडिओ बनायला भेटला नाही. तर इथे आता निघालोत आम्ही लोक जायला. सामान दाखवत सामान दाखवते किती आहे. <laughs> सामान बघ किती आहे. एवढं सामान आहे आमच्या लोकांचं. चौदा माणसं आलोत आम्ही लोक. मग आणि काय, आणि सामान वगैरे सगळं गाडीमध्ये व्यवस्थित भरलं आणि त्याच्यानंतर आम्हाला लागली होती भूक. आणि सकाळचा हा नाश्ता आहे आमचा तिकडचा, इडली डोसा सांबार. ते खूप छान आहे, टेस्टी लागतं. तर तुम्ही पण गेला तर नक्की खा, तुम्हाला आवडत असेल तर. मला तर खूप आवडतं, काही काही जणांना आवडत नाही, तर तुम्हाला आवडत असेल तर नक्की खा. आम्ही लोकांनी इडली डोसा वडा सांबार सगळं काही घेतलेलं. माझ्या वडिलांनी पुरी भाजी घेतलेली आणि हे माझे वडील आहेत बघा कसे खातात पुरी भाजी, त्यांना खूप आवडते.
आणि त्याच्यानंतर काय नाश्ता वगैरे करून आम्ही आमच्या दुसऱ्या याला निघालो. तर पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा अजून सगळ्यांचं खाणं पिणं चालू आहे, सगळ्यांना तो देत आहे, आवडत आहे. तर चला बाय बाय.